लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लष्करासाठी प्रशिक्षित वैमानिक तयार करणारी नाशिक रोड येथील कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन स्कूल म्हणजेच कॅटला चितासह अन्य हेलिकॉप्टरचे प्रशिक्षण देणारे स्टिम्युलेटर लवकरच मिळणार असल्याचं आर्मी एव्हिएशन कोरचे महासंचालक लेफ्टनंट जनरल अजय कुमार सुरी यांनी सांगितलंय. वैमानिकांच्या प्रशिक्षणासाठी तंत्रज्ञानावर भर दिला जात असून कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन स्कूल एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सुरू झाले. प्रशिक्षणात आता तंत्रज्ञानाला युक्त हेलिकॉप्टरचा वापर केला जात आहे. सुरुवातीस संस्थेत तीन अभ्यासक्रम होते, आता सतरा अभ्यासक्रम राबवले जात असून कॅट ही देशातील आघाडीची संस्था झाली आहे. सर्व प्रकारच्या हवामानात हेलिकॉप्टर्स आणि वैमानिक वापर करू शकतील असे तंत्रज्ञान शिकवले जाते. हेलिकॉप्टरची क्षमता आणि मर्यादा ओळखून वैमानिकांनी काम करण्याची गरज आहे. वैमानिक विरहित तंत्रज्ञानात पारंगत होण्याची गरज असून कॅप्टन आणि सहवैमानिकांनी हेलिकॉप्टर आणि स्वतःच्या सुरक्षेसाठी दक्ष असले पाहिजे. गांधीनगर येथे एक्केचाळीसव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा गुरुवारी पार पडला. यावेळी त्यांनी बोलताना हे सांगितलं. याप्रसंगी brigadier Sachin Dubey, colonel D K Chaudhari उपस्थित होते. प्रशिक्षणार्थींना प्रशस्तीपत्र, aviation wings, qualified flying instructor badge, R P P S wing देण्यात आले. तुकडीत तेवीस लढाऊ वैमानिक, आठ लढाऊ हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर, सात आर पी पी एस instructor आणि चार मानवविरहित आर पी ए एस वैमानिक अशा बेचाळीस अधिकाऱ्यांचा समावेश होता. यावेळी रुद्र, ध्रुव, चिता आणि चेतकच्या कसरती पाहायला मिळाल्या. हेलिकॉप्टरमधून उतरणारे सैनिक, पुरवण्यात येणारी रसद, शत्रूच्या छावणीवर हल्ला असाच थरार यावेळी अनुभवायस मिळाला. संजय परमार, nashik news, Nashik.